नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण जे 48 साईज कटोरी ब्लाऊज कसं जोडायचं ते पाहिलं होतं. त्याचे दोन भाग पूर्ण झाले होते समोरचे. आज आपण पाहणार आहोत समोरच्या भागाला हुकलूक पट्टी कशी जोडायची आणि पाठीच्या साईडला अस्तर कसं जोडायचं ते. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे आहे आपल्या दोन पट्ट्या 2-2 इंचाच्या. आता आपण हुकलूक पट्टी लावून घेऊ. सर्वप्रथम आपल्याला हुक पट्टी लावायची आहे. हुकपट्टीला मध्यभागी दुमडून घ्यायचं, व्यवस्थित कट करून घ्यायचं. आणि अर्धा इंच दुमडून आपल्याला क्रॉसपट्टीच्या साईडला जोडून घ्यायचं आहे. अर्धा इंच दुमडायचं आहे आणि आपल्याला इथं शिलाई पक्की करून घ्यायची. आपली इथं शिलाई पक्की करून झालेली आहे. आता आपण पूर्ण पाव इंचाच्या अंतरावर ही शिलाई देऊन घ्यायची. आपली पाव इंचाच्या अंतरावर शिलाई देऊन घेतलेली आहे. दोरा कट करून घ्यायचा. आणि हुकपट्टी आपली दुमडून त्याच्यावर दाब शिलाई देऊन घ्यायची. आपण आता याच्यावर पूर्ण दाब शिलाई देऊन घेऊ. आपण इथं दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. जास्तीचा भाग राहिलेला आपण वरचा गळ्याच्या साईडचा कट करूया. आता आपल्याला ही हुकपट्टी दुमडून परत एक शिलाई देऊन घ्यायची आहे. हुकपट्टी दुमडलेली आहे आपण आणि एक शिलाई देऊन घेतलेली आहे. गळ्यापर्यंत. आपली हुकपट्टी आता लावून झाली आहे. आपण आता लुकपट्टी लावून घेऊ. लुकपट्टीला आपल्याला पाव इंच दुमडून एक शिलाई मारून घ्यायची अशा पद्धतीने.
पाव इंच दुमडून शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपले धागे वगैरे निघणार नाहीत. आपली आता ही शिलाई झालेली आहे. आपण आता लुकपट्टी जोडून घेऊया. अर्धा इंच सेमपणे दुमडायची, क्रॉसपट्टीच्या भागावर ठेवायची आणि पक्की शिलाई करून घ्यायची. तुम्ही जर व्हिडिओ लक्षपूर्वक बघितला तर तुम्हाला सर्व काही समजून जाईल. पाव इंच अंतर ठेवून सेम पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. परत एकदा दुमडून दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई दिल्यामुळं आपल्या हुकलूक पट्टीला खूप छान फिनिशिंग येतं आणि आपला ब्लाऊज दिसायला खूप छान दिसतो. अशा पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर आपल्या ब्लाऊजला प्रेस करायची सुद्धा गरज पडत नाही. आता आपण समोरच्या साईडला समोरच्या शिलाईवर ही पट्टी ठेवून परत एक वरून शिलाई देऊन घेऊ. अर्धा इंच दुमडून व्यवस्थित ठेवून शिलाई देऊन घेऊ. गळ्याच्या साईडनं सुरुवात करायची. सावकाशपणे शिलाई द्यायची आहे. वरच्या शिलाईवर शिलाई आली पाहिजे. शिलाई पक्की करून घ्यायची, जेणेकरून आपली हुकलूक पट्टी उसवणार नाही. एक्स्ट्राचा कापड कट करायचा आहे. आता आपल्याला दोन्ही भाग समोरासमोर ठेवून कमी जास्त तर झाला नाही ना पाहून घ्यायचं आहे. इथं आपला समोरचा भाग थोडासा किंचित लुक साईडचा थोडासा जास्त झालेला आहे, तरी पण आपण एकदा तयार ब्लाऊजची जे मापाचे ब्लाऊज आहे ती हुकलूक पट्टी आणि आपली ही हुकलूक पट्टी मोजून घेऊया. अर्धा इंच शिलाईसाठी लागेल आपल्याला. थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे ते वरच्या साईडला, ते आपण कट करून टाकणार आहोत. व्यवस्थित गोलाकार देऊन तो भाग राहिलेला कट करायचा आहे. आता आपले दोन्ही भाग व्यवस्थित कट झालेले आहेत. आपण आता याच्यावर शिलाई देऊन घेऊया.
धागा कट करून घ्यायचा आहे. परत एकदा समोरासमोर दोन्ही भाग ठेवून बघून चेक करून घ्यायचे की आपले व्यवस्थित गळाचा आकार आलाय की नाही. आपला गळ्याचा आकार व्यवस्थित आलेला आहे. हुकलूक पट्टी पण एकदम सेम आलेली आहे. फिनिशिंग पण खूप छान आली आहे. परत एकदा मोजून घेऊया. कटोरीला कटोरी, गळ्याला गळा आणि साईड पार्टला साईड पार्ट जोडून घ्यायचे. आता हे आपले समोरचे दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आपण आता हे साईडला ठेवूया आणि आता आपण पाठीमागचा जो गळ्याचं कटिंग आहे पाठीमागच्या भागाचं त्याला अस्तरसोबत जोडून घेऊया. पाठीमागचा भाग आणि अस्तर आणि पीस आपण जोडून घेऊ. सर्वप्रथम ब्लाऊजच्या सोयीच्या साईडवर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि खाली पाठीच्या साईडला अर्धा इंच अंतर ठेवून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून अशी शिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला पाठीला पट्टी लावायचं काम नाही पडणार. आणि आपण जे एक इंच शिलाई मार्जिन सोडलं होतं ते खाली अर्धा इंच आणि जोडताना अर्धा इंच मॅच होऊन जातं. पूर्ण पाठीच्या भागाला अर्धा इंच अंतरावर शिलाई देऊन घ्यायची आहे. पाठीच्या पूर्ण भागाला आपण शिलाई दिलेली आहे. असा पाठीमागून जर भाग जोडला आपण तर आपल्याला पाठीची पट्टी लावायचं काम नाही पडत. आता आपण ह्याला परत दुमडून घेऊ आणि ह्याच्यावर पण दाब शिलाई देऊ. दाब शिलाई दिल्यामुळं आपल्या पाठीच्या साईडला खूप छान फिनिशिंग येतं. पूर्ण दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देत असताना आपली शिलाई अस्तरवरती आली पाहिजे, पिसावर नाही गेली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपला अस्तर खालच्या साईडला व्यवस्थित दुमडल्या जाईल. आता आपण अस्तर दुमडून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप छान पद्धतीने अस्तर इथं दुमडत आहे. परत एकदा पिसावर एक शिलाई देऊन घ्यायची.
पूर्ण पाठीच्या साईडला आपली आता शिलाई देऊन झालेली आहे. पाहू शकता खूप छान फिनिशिंग आलेली आहे. आता आपण ह्या पिसाच्या वरच्या बाजूला अस्तरच्या गळ्याच्या साईडला आणि मोंड्याच्या साईडला शिलया देऊन घेऊ. तोपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघू पीस आणि अस्तरला पाठीमागच्या साईडला सगळ्या शिलया द्यायचं आणि दोन्ही भाग कसे जोडायचे आणि पायपिंग कशी करायची हे आपण उद्याच्या भागामध्ये बघू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जर ब्लाऊज संबंधी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करील. धन्यवाद.